एक ओबीसीतील एक महत्वाचा घटक धनगर समाज आज रस्त्यावर उतरून लढत असताना, उपोषण करत असताना त्यांना पाठिंबा देणं ही ओबीसीतील प्रत्येक घटकाचं एक कर्तव्य म्हणून निधोब आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं काही उपोषणकर्त्यांना रेड कार्पेट हातरलं जाते आणि आपल्या ओबीसीतील आंदोलन करणारे, उपोषण करणाऱ्यांसाठी अडचणी वाढवून काटे टाकले जात आहेत, यामुळं शासनाचा व प्रशासनाचा जो जाहीर निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती.
आणि त्यांनी आपल्याला आरक्षणाचा अंमलबजावणी करावी अशी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
या ठिकाणी सर्वांनी खाली बसून घ्यायचं. शेवट बोरले सर बोलतील. या अगोदर शंभूराजे पाटील यांनी थोडक्यामध्ये.
सर्वांना विनंती करण्यात येते, आपण सगळे समाज बांधवांनी खाली बसून घ्यायचे. पोलीस प्रशासनाला सहकार्य चोरमले यांनी प्रास्ताविक करावं.